औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवसेना नेते संदीपान भुमरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज अर्ज दाखल केला अर्ज दाखल करण्यापूर्वी भुमरे यांनी रॅली काढून शक्तीप्रदर्शन केलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आदी नेते रॅलीत सहभागी झाले होते युतीमध्ये असताना उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्तुती करायचे मात्र आता ते मोदी यांचा अपप्रचार करत आहेत अशी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं कितपत योग्य आहे असा सवाल मुख्यमंत्र्यांनी प्रचारसभेत केला त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला देशाची वाटचाल महासत्तेच्या दिशेनं करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही असं मुख्यमंत्री म्हणाले पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट झाले दंगली झाल्या भ्रष्टाचार झाले मोठमोठे मुट घोटाळे झाले आता या त्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे लोकांनी आता ठरवलेला आहे या बार जे काय मोदीजींनी संकल्पाने निर्धार केले आहे चारस पार आणि फिर एक बार मोदी सरकार म्हणून जे आज सगळ्यांनी आहे की या देशाला पुढं न्यायचं असेल या देशाला विकासाकडे न्यायचं असेल या देशाला प्रगतीकडे न्यायचं असेल हा देश महासत्तेकडे न्यायचा असेल तर मोदीं पर्याय नाही पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी आज अर्ज दाखल केला भाजपा नेते चंद्रकांत पाटील यावेळी उपस्थित होते अर्ज दाखल करण्यापूर्वी मोहोळ यांनी रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रकांत पाटील शिवसेनेचे नेते उदय सामंत यांच्यासह महायुतीचे नेते रॅलीत सहभागी झाले होते भाजपा लागणार नाही पर्यत देवेंद्र फडणवीस यावेळी नहीं राहुल जी को पहले इस बात का जवाब देना चाहिए सत्तर साल उनकी सरकार रही उन्होंने कश्मीर में भारत का संविधान क्यों नहीं लागू किया राहुल गांधी को इस बात का जवाब देना चाहिए 1975 में इमरजेंसी लगाकर संविधान के साथ खिलवाड़ किसने किया राहुल गांधी को इस बात का जवाब देना चाहिए कि उनके गोवा के साउथ गोवा के प्रत्याशी कहते हैं कि गोवा में भारत का संविधान लागू नहीं होना चाहिए पहले इसका तो जवाब दे अरे नरेंद्र मोदी उस व्यक्ति का नाम है जिस व्यक्ति ने ये कहा कि डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का संविधान था इसलिए चाय बेचने वाला देश का प्रधानमंत्री बना है और जब तक नरेंद्र मोदी जी है जब तक बीजेपी है तब तक संविधान के साथ शिरूर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनीही आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रदर्शन करत अर्ज भरला जळगाव लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ आणि राबेर लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी आज अर्ज दाखल केला त्यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधित केलं